नमस्कार मंडळी, नाश्त्याला रोज कांदा पोहे आणि उपमा खाऊन जर तुम्ही कंटाळला असाल तर असा खमंग चविष्ट नाश्ता एकदा नक्की करून पहा. लहानांपासून मोठ्यांपर्यंत घरात सगळ्यांनाच आवडेल. घरातल्या उपलब्ध साहित्यात कमीत वेळात तयार होणारा वर्ण छान कुरकुरीत आतनं मौसूद असा हा पोटभरीचा पौष्टिक नाश्त्याचा पदार्थ. रेसिपी आवडल्यास एक लाईक नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथं मी एक वाटी बारीकवाला रवा घेतलेला आहे. हे बघा, आता तुमच्याकडे बारीकवाला रवा नसेल ना तर जाडसर रवा मिक्सरला फिरवून घेतला ना तरी सुद्धा चालेल. आता हा रवा मी परातीमध्ये काढून घेतेय. आता ज्या वाटीने आपण रवा घेतला होता सेम त्याच वाटीने अर्धी वाटी दही यामध्ये घालूया. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालायचंय. त्यानंतर एक बारीक चिरलेला कांदा यामध्ये घालूया. तीन ते चार बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या घालायच्या. त्यानंतर एक चिरलेलं गाजर यामध्ये घालूया. त्यानंतर अर्धी वाटी बारीक चिरलेलं बीट यामध्ये घालूया. अर्धा चमचा जिरे आणि भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर यामध्ये घालायची आहे. आता हे सर्व साहित्य आपल्याला चांगलं एकजीव करून हा रवा चांगला मळून घ्यायचा आहे. याला छान असं मिक्स करूया. तर इथे तुम्ही बघू शकताय आपला हा रवा छान असा मळून झालेला आहे. आता हा रवा मळण्यासाठी यामध्ये आपण ना एक थेंबभरही पाण्याचा वापर केला नाही. यामध्ये घातलेलं दही आणि भाज्यांचा जो ओलसरपणा होता ना त्यामध्येच आपला हा रवा छान असा मळून झालेला आहे. आता यावर ना आपण झाकण ठेवूया आणि याला पाच मिनिटं चांगलं मुरू देऊया. तर इथे आपला हा रवा छान असा भिजतोय तोपर्यंत यासोबत खाण्यासाठी मस्त अशी एक चटपटीत चटणी तयार करून घेऊया. त्यासाठी कढईमध्ये अर्धा चमचा तेल घालतीये. त्यानंतर यामध्ये आपल्याला एक छोटी अर्धी वाटी शेंगदाणे घालायचे आहेत. आता हे शेंगदाणे आपल्याला चांगले खमंग खरपूस परतून घ्यायचे. शेंगदाणे आपले चांगले परतत आले की यामध्ये आपल्याला भरपूर असा कढीपत्ता घालायचा आहे. त्यानंतर एक उभा चिरलेला कांदा यामध्ये घालूया. त्यानंतर एक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे. सात ते आठ लसूण पाकळ्या, त्याचबरोबर अर्धा इंच आलं यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर हे सर्व साहित्य आपण चांगलं मौसूद होईपर्यंत परतून घेऊया.
तर इथे तुम्ही बघू शकता आपलं सर्व साहित्य छान असं मौसूद परतून झालेलं आहे. आपण आता हे काढून घेऊया आणि थंड होण्यासाठी थोडा वेळ बाजूला ठेवूया. इथे आपलं सर्व साहित्य थंड झालं की आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. त्यानंतर यामध्ये घालूया दोन चमचे दही, लगेचच चवीपुरतं मीठही घालूया. त्यानंतर यामध्ये आपल्याला दोन ते तीन चमचे पाणी घालायचं आहे. त्यानंतर मिक्सरवरती बारीक असं वाटण करून घेऊया. तर इथे आपली ही चटपटीत चटणी बनून तयार झालेली आहे. आपण आता ही काढून घेऊया. तर इकडे पाच मिनिटं झालेली आहेत आणि आपला रवा देखील छान असा मुरलेला आहे. हे बघा. तर आज आपण ना रव्याचे थालीपीठ बनवतोय. मिश्रण आपलं तयार आहे. थालीपीठ बनवायला घेऊया. त्यासाठी इथं मी पोलपाटावरती केळीचं पान ठेवून घेतलेलं आहे. हे बघा, आता माझ्याकडे केळीचं पान होतं म्हणून मी घेतलेलं आहे. तुमच्याकडे केळीचं पान नसेल तर कॉटनचा रुमाल ओला करून त्यावर थालीपीठ थापून घेतलं तरी सुद्धा चालेल किंवा बटर पेपरवर थापून घेतलं ना तरी सुद्धा चालेल. तर सर्वात अगोदर आपण याला तेल लावून घेऊया. तेल आपल्याला सगळ्या बाजूने छान असं व्यवस्थित लावून घ्यायचंय. आता यामधलं आपण थोडंसं मिश्रण काढून घेऊया. त्यानंतर यावर ठेवून आपल्याला छान असं थापून घ्यायचंय. सगळ्या बाजूने व्यवस्थित थापून घेऊया. खूप जास्त जाड थापायचं नाहीये, मध्यम स्वरूपाचं आपल्याला हे थापून घ्यायचंय. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं हे थालीपीठ थापून झालेलं आहे. आपण आता हे तव्यामध्ये घालूया. त्यासाठी गॅसवरती मी तवा ठेवलेला आहे. तर सर्वात अगोदर आपण तव्याला तेल लावून घेऊया. तेल आपल्याला छान असं पसरवून सगळ्या बाजूने लावून घ्यायचंय. आता हे थालीपीठ यामध्ये घालूया. हे बघा अशा पद्धतीने. आता हे पान आपल्याला अलगद काढून घ्यायचंय. थालीपीठ आपल्या तव्यामध्ये घालून झालं की कडेनं आपल्याला तेल सोडून घ्यायचंय. हे बघा अशा पद्धतीने. त्यानंतर दोन मिनिटांसाठी यावर आपल्याला झाकण ठेवायचंय. दोन मिनिटांनंतर यावरचं आपल्याला झाकण काढायचंय आणि हे थालीपीठ आपल्याला पलटी करून घ्यायचंय. त्यानंतर पुन्हा कडेने थोडंसं तेल सोडून घेऊया. त्यानंतर हे थालीपीठ आपल्याला आलटी पलटी करत दोन्ही बाजूने चांगलं खमंग भाजून घ्यायचंय.
तर इथे तुम्ही बघू शकता आपले हे थालीपीठ दोन्ही बाजूने आलटीपलटी करत छान असं खमंग खरपूस भाजून झालेलं आहे. आपण आता हे काढून घेऊया. आता अशाच पद्धतीने आपण सगळी थालीपीठं थापून घेऊया. तर इथे आपल्या भरपूर भाज्या घातलेलं रव्याचं थालीपीठ बनवून तयार झालेलं आहे. सोबतच चटपटीत चटणी देखील बनवून तयार आहे. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा. तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.